विद्यार्थी मित्रांनो, मी रोजमा शेख स्पर्धा परीक्षा अकॅडमीतर्फे स्वागत करते. आपलं जे तलाठीच्या संदर्भात PYQ session चालू आहे, त्याचा आजचं आपल्याला पुढचं बेसिकली तलाठी मध्ये जे इंग्लिश संदर्भात कोणत्या फ्रेमिंगने क्वेश्चन्स विचारतात त्या संदर्भात आपल्याला थोडंसं डिस्कस करायचं आहे. क्वेश्चन सॉल्व्ह करता करता त्याला समजून जातं की कोणत्या फ्रेमिंगने क्वेश्चन विचारलेले आहे किंवा इंग्लिशचा नेमका पॅटर्न काय असतो. पहिला क्वेश्चन आहे, Umesh dash making elaborate vacation plan. Okay, Umesh dash making elaborate vacation plans. इथे वर्ब विचारलेला आहे. ओके, कोणता वर्ब करेक्ट येणार आहे ते सांगायचं. ओके, जेव्हा सब्जेक्ट असतो, येणारे वर्ब दिलेला असतो, त्याच्यानंतर जो इथे हेल्पिंग वर्ब किंवा ऑक्झिलरी आणि त्याच्या पुढे जो शब्द आलेला आहे तो मेक प्लस ING म्हणजे जेरंड फॉर्म आलेला आहे. याच्या आधी आपल्याला ऑक्झिलरी लावायचा आहे. जेव्हा असे ऑक्झिलरीज लावायचे असतात तेव्हा आपल्याला माहिती आहे की जेव्हा कंटिन्युअस टेन्समध्ये ऑक्झिलरी लावतो तेव्हा इज लावतो, वॉज लावतो, वर लावतो किंवा हॅज बीन लावतो किंवा have been, आणि आय असेल तर ॲम लावतो. ओके, हे मेकिंग आहे तर आपल्याला ऑप्शन नंबर 4मध्ये ऑक्झिलरी आहे. इथे is wishing होतं आणि ते is wishing टाकायचं असेल तर is wishing to make elaborate vacation plans असं करायचं होतं, पण sentence is Umesh dash making elaborate vacation plan, तर इथे आपल्याला वापरावं लागणार आहे. ओके, नेक्स्ट बघूया. Select the option with the correct punctuation marks for the given sentence. Sentence is get out, I don't want to see again. Which one be correct? Correct येणार. जेव्हा असे एक्सक्लामेशन मार्क्स किंवा इंटरजेक्शन्स येतात तेव्हा आपल्याला त्याच्यासोबत एक्सक्लामेशन मार्क लावायचा असतो. आता डेफिनेटली कॉमा आहे, कोलन आहे, एक्सक्लामेशन मार्क आहे आणि गेट आउटसाठी आपल्याला कोलन, कॉमा किंवा सेमिकोलन नाही लागत, आपल्याला लागतं एक्सक्लामेशन मार्क, उद्गारवाचक चिन्ह लागतं. ओके, क्वेश्चन बघूया. थर्ड क्वेश्चन आहे, they agreed that the good would is dash. कोणता प्रॉपर शब्द? गेट, इमिजिएसी, इमिजिएटनेस, इमिजिएटली, कोणता शब्द या ठिकाणी येणार? करेक्ट कोणता?
रिप्लेस्ड हा काय आहे? वर्ब आहे, बरोबर? वर्ब आहे आणि तो वर्ब ऑफ मॅनरने मॉडिफाय करायचा आहे, ज्याला आपण वर्ब ऑफ नाही, ॲडवर्ब ऑफ मॅनरने करायचं आहे आणि ॲडवर्ब ऑफ मॅनर एकच आहे वाक्यामध्ये, ऑप्शन्समध्ये, इमिजिएटली. बाकी सगळे त्याला इमिजिएटनेसने बोलूया, त्याला ॲडजेक्टिव्ह आहे, तो तरी ते चालणार नाही, because आपल्याला मॉडिफाय रिप्लेसला करा. गोष्ट कशी रिप्लेस्ड होणार आहे? इमिजिएटली. आणि मोस्टली जे ॲडवर्ब असतात LY सोबत, ते ॲडवर्ब ऑफ मॅनर असतात, ॲडवर्ब ऑफ मॅनरवर. Okay. Select the most appropriate question tag to fill in the blanks. I am also invited to Tuntun's birthday. हे कोणता क्वेश्चन टॅग येणार आहे? हे हा पॉझिटिव्ह आहे. ओके, क्वेश्चन टॅग कसा पाहिजे आपल्याला? नेगेटिव्ह टॅग हवा आहे, नेगेटिव्ह. आणि hasn't I, aren't I, can't I, isn't I असे क्वेश्चन टॅग दिलेले. ऑप्शन येईल इथे. I am दिलं आहे, बरोबर. आता इथे ॲमंट आय हवं होतं, पण ऑप्शन्समध्ये नाही दिले. कन्वर्ट सेकंड कन्सिडर करूया. I don't know why they have put it into options. Select the most appropriate article to fill in the blanks. If no article is required, select no. Dash Sahara is one of the greatest desert in the world. Sahara वाळवंट सगळ्यात मोठं वाळवंट आहे, कोरडं. ओके, आर्टिकल येणार आहे. सहारा दिलेला आहे, त्याच्यानंतर ग्रेटेस्ट पण दिलेला आहे. आता याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलं वाळवंट मोठं असणार आहे का? हे काय दिलेलं आहे? फॅक्ट दिले. आणि जेव्हा आपल्याला फॅक्ट दिलेली असते तेव्हा आपल्याला डिटर्मिनर कसा वापरायचा असतो? फिक्स डिटर्मिनर वापरायचा. फिक्स डिटर्मिनर कोण आहे? The. The Sahara is one of the greatest deserts in the world. Okay, so article कोणतं लागेल? The. Present tense verb विचारला आहे. Appropriate present tense verb from the fill the blank. Sania dash sad कोणतं येणार आहे? Sania seem sad, Sania seem sad, Sania will be seeming sad, Sania is seeming sad. Which word is correct?
Sanya कशी आहे? सान्या इज तर आणि वर्ब आणि नाऊनचं किंवा सब्जेक्ट आणि वर्बचं ॲग्रीमेंट कसं असतं? जर ते सिंग्युलर असेल तर आपल्याला वर्ब पण कसा घ्यावा लागतो? सिंग्युलरच घ्यावा लागतो. मला माहिती आहे की V1 कसा असतो? प्लुरल आहे. 5 कसा असतो? सिंग्युलर. हे हा सीम्स जो आहे तो V5 आहे, म्हणजे आहे, त्यामुळे इथे वापरायचं आपल्याला. पुढे बघा sentence, meaning of the given proverb, no man is an island. काय येणार इथे? No man is an island. हे आन्सर नाही. हे काय आहे? पेट आहे. ठीक आहे. आता इथे सांगा, हे याचा शाब्दिक अर्थ आहे, पण याचा जेव्हा आपण इडियमॅटिक अर्थ घेतो तेव्हा याचा अर्थ असा असतो की सोशल बीइंग आहे. मानव कसा आहे? सोशल बीइंग आहे, समाजशील प्राणी आहे आणि त्या एकमेकांवरती डिपेंडंट असतात. So humans are social being and dependent on one another. Options काय येणार आहे? Option number 4. बाकीचे ऑप्शन्स इररेलेव्हंट आहे. People with common characteristics always end up together, no. हे येईल birds with wings flock together, बरोबर. Everything acceptable as long as the ending is favourable, no. हे पण नाही ना. नो मॅन is an आयलँडचा अर्थ आहे humans are social being and depends on each other. Person difficulty will make use, हे पण नाही येणार. पुढे बघा, select the most appropriate option to fill in the blank. She only had time enough to dress and run a comb dash, dash her hair before the taxi arrived. इथे अलॉंग, ओव्हर, थ्रू, टॉवर्ड्स काय येणार आहे? Only had time enough to dress, ठीक आहे, तिच्याकडे फक्त ड्रेस की थोडंसं अटायर सुधारण्यापुरतं काम होतं. Run a comb along, over, through and towards, कोणतं येणार इथे? Over her hair, along, along म्हणजे सोबत नाही येणार, ओव्हर म्हणजे वरती पण नाही येणार. काय येणार आहे? स्टँडर्ड एक्सप्रेशन काय म्हणतंय इथे? टॉवर्ड्स पण येणार नाही. स्टँडर्ड एक्सप्रेशन आहे through. Run a comb through her hair, run a comb through her hair. पुढे बघूया पुढचा प्रश्न. Select the option that expresses the given sentence in active voice. The house was gifted to Shaila by her maternal aunt. ते बायला आहे म्हणजे हा पॅसिव्हमध्ये आहे आणि वाक्यातच ऑलरेडी दिलं होतं की आपल्याला ॲक्टिव्ह फॉर्म शोधायचा आहे. सो वॉज गिफ्टेड म्हणजे हा कंटिन्युअस ऑक्झिलरी होता, एक टेन्स मागे जायचं आहे, म्हणजे आता इथे आपल्याला पास्ट, सिम्पल पास्ट टेन्स, ठीक आहे. सिम्पल पास्ट टेन्समध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा वॉज म्हणजे ऑक्झिलरी लावावा लागणार नाही. सो शैला वॉज गिवन काय येईल इथे?
जो गिफ्टेड आहे ना, हा इथे जरी V3 वापरला आहे तर तिकडे आपल्याला V2 हवा आहे. Okay, the house gifted Shaila to her maternal uncle. इथे फ्रेमिंग रॉंग आहे. Shaila gifted the house to her maternal uncle. काय येईल सांगा? वाक्य येणार इथे. Shaila gifted the house to maternal uncle नाही, तिच्या मॅटर्नल अंकलने तिला ते घर गिफ्ट केलं, म्हणजे इथे पण फ्रेमिंग रॉंग आहे. फ्रेमिंग एकाच वाक्याची राईट आहे, which is one is correct, fourth one. Shaila's maternal uncle gifted her the house. Okay, कारण की इथे गिफ्टेड कसं आलं आहे, V2 मध्ये आलेलं आहे. हे बघा क्वेश्चन बघा, select the option that expresses the sentence in passive voice. Did you invite for the birthday party? हे आहे ॲक्टिव्ह आणि शोधायचे आपल्याला पॅसिव्ह. ठीक आहे, काय येणार इथे? You invite. Did simple past. Simple पास्टचा जेव्हा ॲक्टिव्हमधनं पॅसिव्हमध्ये जायचं असतं तेव्हा आपल्याला एक टेन्स पुढे जायचं आहे, म्हणजे पास्टचा आपल्याला जायचं आहे. आपल्याला इथे एक व्यक्ती आहे, त्याच्यासाठी आपल्याला एकतर वॉज वापरावं लागेल किंवा वर वापरावं लागेल. आर वापरता येणार नाही, इज वापरता येणार नाही, हॅज वापरता येणार नाही. एकच वाक्यामध्ये वॉज आलेला आहे. Who was invited by you for the birthday party. ठीक आहे, आता नेमके सिंग्युलर आहे प्लुरल आहे माहीत नाही, पण इथे वॉज आलेला आहे जो सिम्पल पास्टच्या पुढचा एक टेन्स आहे, त्यामुळे आपल्याला इथे काय वापरायचं आहे, वॉज वापरायचं. हे बघा, part of the given sentence have been underline, one of them contains an error. The underlined part are given as option some changes. Select the options that correctly rectify the error. By the time he graduates from university in 4 years, he will be studying for over a decade. हे जे अंडरलाईन पार्ट आहे वाक्याचा, त्या अंडरलाईन पार्टमध्ये काहीतरी एरर आहे, त्याचं त्यांनी रेक्टिफिकेशन दिलेलं आहे. तर कोणतं रेक्टिफिकेशन एकदम ॲक्युरेट तिथे बसेल? सो फर्स्ट रेक्टिफिकेशन दिलेलं आहे, since over a decade from a university will have been studying be the time he graduate. इथे बी आहे, हा, be the time he graduate. इथे कोणतं येणार आहे?
कोणतं रेक्टिफिकेशन करेक्ट येईल? By the time he graduate from the year in 4 years. ठीक आहे, 4 इयर्स म्हणजे फ्युचर टेन्सबद्दल बोलतायत आणि ते हे पण सांगतायत की अजून 4 वर्ष पुढे होतील तेव्हा त्याचे किती वर्ष कंप्लीट होणार आहेत, डकेड म्हणजे 10 वर्ष तो कंप्लीट करणार आहे त्याच्या युनिव्हर्सिटी स्टडीजमध्ये. ठीक आहे, आता जेव्हा अशा सिच्युएशन्स असतात तेव्हा आपल्याला काय वापरायचं असतं, फ्युचरमधलं परफेक्ट कंटिन्युअस वापरायचं असतं. He will have been studying. ठीक आहे, सो इथे will be स्टडिंगच्या ऐवजी काय हवं आहे आपल्याला, have been studying. Rectification will have been studying हवं. हे बघा, select the most appropriate present verb from form to fill in the blanks. Mister Shyam dash to Italy. काय येणार इथे? Being, will have, will being, has been, have been. कोणतं करेक्ट येणार इथे? <coughs> मिस्टर श्याम कसे आहेत? आहे. सब्जेक्ट कसा आहे आपला? आहे, त्यामुळे हॅव तर येणार नाही. Will Bing, त्यानंतर will be Bing हवं होतं, हे पण येणार. बिन, will have हे पण येणार नाही. एकच ऑप्शन येतं, has been. Mister Shyam has been to, Mister Shyam has been to, because इथे मिस्टर श्याम सिंग्युलर होते आणि वर पण आपला कसा होता, सिंग्युलर हवा होता आणि त्याच्या टाकलेलं आहे. हे बघा, don't teach French dash, select the most appropriate question tag. आता इथे डोंट आहे, नेगेटिव्ह दिलेला आहे, सो सिम्पल. याचं काय करायचं आहे, पॉझिटिव्ह करायचं आहे. सो don't आहे तर एकतर सगळं नेगेटिव्ह आपोआपच कट होऊन जाईल आणि प्रोनाऊन पण दिला यू, डोंटचं होणार आहे डू आणि त्याच्यानंतर येणार आहे यू. वर काय येणार आहे, option number second. Next question, be taken by surprise. मी गिवन इडियमचा अर्थ विचारलेला आहे. बी टेकन बाय सरप्राईज या वाक्प्रचाराचा अर्थ काय? पॅसिव्ह, इनडिफरंट किंवा अनरफल्ड. अनरफल्ड म्हणजे अजिबात सरप्राईज नाही, इम्पॅसिव्ह म्हणजे अजिबात त्यांना काहीच झालं नाही, इनडिफरंट म्हणजे काहीच बदल आला नाही, आणि अमेज्ड होणं याचा अर्थ असतो सरप्राईज. ठीक आहे, सरप्राईज असतो अर्थ. अमेज्ड हा जो अर्थ आहे त्या या इडियमला करेक्ट बसणार आहे. ते आर्टिकल let me check की कुठे.
याच्या आधी डॅश आहे, ठीक आहे. Dash Ramayana is a holy book of. ठीक आहे. आता होली बुकवरती स्पेसिफिकेशन ए लावलंय कारण की होली बुक्स खूप जास्त असू शकतात, पवित्र ग्रंथ एकापेक्षा जास्त असू शकतात जे आहेत हिंदू धर्मामध्ये, वैदिक धर्मामध्ये. सो रामायणा त्या स्पेसिफिक हिंदू होली बुकचं नाव आहे, तेव्हा त्याच्यामुळे आपल्याला इथे स्पेसिफिकेशनसाठी, युनिकनेससाठी आणि फॅक्च्युअल डाटासाठी आपण काय वापरतो? डिटर्मिनर the वापरतो. काय वापरतो? द वापरतो. सो ते इथे कुठला आर्टिकल येणार आहे? The. The Ramayana is a holy book of. ठीक आहे. तर बघा, जॉईंट ॲट the hip idiom दिलेला आहे. Joined at the hip, never being apart and spending a great deal of time together, a person or thing that balanced a situation, an inconvenient situation, never giving up on something because it is clear. या इडियमचा अर्थ काय आहे? Joined at the hip. Joined at the hip. Joined at the hip म्हणजे अशा प्रकारे एकमेकांसोबत जॉईंट आहेत ते, ते कधीही म्हणजे वेगळे केले जाऊ शकत नाही आणि नेहमी सोबत एकमेकांसोबत great deal of time together काय करतात? स्पेंड करतात. या वाक्याचा अर्थ आहे की जॉईंट ॲट the hip म्हणजे never being apart. Okay. Relieved, antonym of given word, विरुद्धार्थाचा शब्द सांगितलाय रिलीव्ड. रिलीव्डचा विरुद्धार्थी शब्द रिलीव्ड म्हणजे एखादी गोष्ट परत अनुभवायची आहे ना, पुनरावृत्ती करायची त्या अनुभवाची, त्याला आपण रिलीव्ड म्हणतो आणि या रिलीव्हचा विरुद्धार्थी शब्द आहे. हे विरुद्धार्थी रिफ्रेश करणं म्हणजे परत तो अनुभव करणं, कलेक्ट करणं म्हणजे रिकलेक्ट करणं म्हणजे परत तो अनुभव करणं आणि रिप्रेझेंट करणं म्हणजे परत तीच गोष्ट बघणं किंवा परत ते कोणाला तरी देणं. रिप्रेसचा अर्थ असा असतो की जे इमोशन्स आहेत ना, जे ज्या भावना आहेत, ज्या फिलिंग्स आहेत, जे एक्सपिरियन्स आहेत, त्यांना परत होल्ड करून ठेवणं, त्यांना परत बाहेर न येऊ देणं. तो रिलीव्हचा विरुद्धार्थी शब्द आहे रिप्रेस. पुढे बघा, लाईन वर्ड अँड वर्ड आहे एक्झुबरंट. एक्झुबरंटचा काय विचारला त्याने? अँटोनिम विचारलेला आहे. So the children ran through the park and their exuberant energy filled the air. एक्झुबरंटचा अर्थ असतो एनर्जेटिक. ओके, एनर्जेटिक अर्थ असतो. याचा ऑलरेडी एनर्जेटिक अर्थ दिलेला आहे, तर हे तर सिनोनिम झालं आहे ना. कोणता शब्द येणार आहे इथे? शब्द येणार आहे रिझर्व्ड. रिझर्व्ड म्हणजे अजिबात थोडंसं एक्सप्रेसिव्ह न होणं, कन्झर्व होऊन जाणं, त्याला आपण काय म्हणतो? रिझर्व्ड. ओके, तर बघूया. Her group decided to gather on the school auditorium. Select the option that correctly rectify the error. Okay, कोणता शब्द कोणत्या वाक्यामध्ये सेगमेंटमध्ये एरर येणार आहे?
काय येणार आहे? Her group decided, okay fine. To gather, fine. Gather on येणार नाही कारण की ऑडिटोरियम प्लेस आहे, बरोबर? आणि प्लेसला जेव्हा प्रेपोजिशन लावतो तेव्हा आपण प्लेसला प्रेपोजिशन लावतो at. So to gather at, ते गॅदर इन, गॅदर ॲट येणार आहे. काय येणार आहे? गॅदर इन नाही येणार. ग्रुप डिसाइडेड, ग्रुप डिसाइड नाही, गॅदर ॲट. ओके, तर बघा, people are often afraid to admit they have a mental illness because of the stigma attached to psychiatric disorder. Rectify the spelling error in the given segment. Admit, stigma, attached and psychiatric कोणत्या शब्दामध्ये आहे? त्या शब्दामध्ये ॲडमिट करेक्ट आहे. स्टिग्माची जी स्पेलिंग आहे ना, स्टिग्माची स्पेलिंग रॉंग आहे. स्टिग्माची स्पेलिंग रॉंग आहे. स्टिग्मामध्ये डबल एम येत नाही. इथे जी दिलेली आहे ना स्टिग्माची स्पेलिंग, that is correct, पण ऑप्शन्स स्टिग्माची स्पेलिंग काय केली आहे? चुकवलेली आहे. ते select the most appropriate adjective to fill in the blank. The dash movie received rave review from critic. काय सांगणार आहे? ऑर्डिनरी, थ्रिलिंग, मोनोटोनस, मिडिओकर. आता रेव रिव्ह्यूज कसे असतात? पॉझिटिव्ह रिव्ह्यूज असतात. ओके, आणि मूवी जर ऑर्डिनरी असेल तर एवढे थ्रिलिंग एक्साइटमेंटवाले मिळणार नाही ना. मोनोटोनस असेल, एकाच तर्फे असेल, मिडिओकर असेल तरी अशा रिव्ह्यूज मिळत नाही. जेव्हा मूवी थ्रिलिंग असेल ना तेव्हा आपण रेव रिव्ह्यूज देतो, म्हणजे एक्साइटिंग जेव्हा मूवी असते तेव्हा पॉझिटिव्ह रिव्ह्यूज जातात. ओके, पुढचा क्वेश्चन बघूया. In the following sentence four words are given in bold, out of which one word is misspelled. Find the misspelled. आता इथे दिलेला आहे चार शब्द, कोणता शब्द चुकीचा आहे? Why should we be in such desperate haste succeed and in such a short duration? Correct. वाचूनच तुम्हाला दिसतंय की इथे जो सक्सीडचा स्पेलिंग आहे ती कशी केलेली आहे, रॉंग आहे. काय आहे? SUCCEED. Okay, succeed spelling काय आहे? SCCEE. Okay, इथे सक्सीडची स्पेलिंग रॉंग आहे. सक्सीडच्या स्पेलिंगमध्ये एकदाच एस येतो, डबल एस येत नाही. ऑप्शन बघा, Punctuation mark to the where did you put my key. कोणता क्वेश्चन मार्क कोणता येणार आहे? इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे, WH क्वेश्चनने वाक्याची सुरुवात झालेली आहे आणि जेव्हा WH क्वेश्चनने इंट्रोगेटिव्ह क्वेश्चनची सुरुवात होते तेव्हा आपल्याला इंट्रोगेटिव्ह सेंटेन्समध्ये नेहमी काय वापरायचं असतं?
आपल्याला क्वेश्चन मार्क वापरायचा. बघा, underline word. In a traditional wedding ceremony, the bride wore a white gown, symbolizing the conventional choice of bride in many Western countries. Antonym of underline word and which convention हा शब्द आहे अंडरलाईन आणि या शब्दाचा अँटोनिम. कन्व्हेन्शनलचा अर्थ असतो ऑर्थोडॉक्स, ज्या जुन्या रीतीभाती मानणारी जे असतात त्यांना आपण म्हणू शकतो orthodox choice for brides in many Western countries. काय सांगायचं आहे, वेस्टर्न कंट्रीजमध्ये जे ऑर्थोडॉक्स सिस्टीम आहे तिथे व्हाईट गाऊनच घालावा लागतो, कारण तिथे सगळं तीच रीत सांभाळणारी आहे. तर तेथे त्यांनी असं विचारलं की अँटोनिम काय येईल. कन्व्हेन्शनल ते ट्रेडिशनल किंवा ऑर्थोडॉक्स, आणि याचा विरोधार्थी शब्द येईल अनऑर्थोडॉक्स. काय येईल? अनऑर्थोडॉक्स. ठीक आहे, तिथे तुम्हाला कुठलेही ट्रेडिशनल घालण्याची सक्ती नाही किंवा ट्रेडिशन पाळण्याची सक्ती नाही. लास्ट क्वेश्चन बघूया. The terrorist was killed dash a police officer's bullet. काय येणार आहे? Select the most appropriate set of preposition blank. हे अजून एक अ बुलेटच्या आधी ब्लँक स्पेस आहे. The terrorist was killed, कोणाकडनं आणि कशा थ्रू असं आहे ते. जेव्हा आपल्याला असं सेंटेन्स विचारलेलं असतं तेव्हा आपल्याला एजंट दाखवायला लागतो, म्हणजे ज्याने कोणी मारलंय तर तो काय दाखवू, killed by or killed by a police officer and with a bullet. Instrument काय आहे? बुलेट आहे किल्डचं, so with a. Okay, that's it for today's session. If you like the session, please do like and do subscribe the channel of Infinity Spardha Pariksha Academy, which is for non-technical and another for technical thing. There are two channels for technical and non-technical exams, Infinity Police Bharti and Infinity Spardha Pariksha Academy. Then you can download app from App Store. Infinity Academy आणि Infinityची जी दोन ॲप्स दिलेले आहेत ते तुम्ही डाउनलोड करू शकता.
ॲप स्टोअरवरनं. दोन ब्रांचेस आहेत, एक पुण्याला आहे, एक नाशिकला आहे. जर तुम्ही पुण्याला भेट देऊ शकता तर पुण्याला भेट द्या, नाशिकला भेट देऊ शकता तर नाशिकला भेट द्या. इथे जे नंबर्स दाखवलेले आहेत स्क्रीनवरती, तुम्ही तिथे कॉल करून इन्क्वायरी करू शकता, चौकशी करू शकता. काही डाऊट्स असेल तर प्लीज तुम्ही त्यांना विचारू शकता. Okay, thanks for today.